श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा, आज हे बनवत आहे सोयाबीनची भाजी, कारण की निकू पिहूला ह्यांच्या हाताची आवडते म्हणून हे आज बनवत आहेत. खूप छान बनवतात सोयाबीनची भाजी. मसाला त्यांनी पहिला वाटून घेतला आहे. मसाला वाटून मसाल्यामध्ये काय टाकलं?
मसाल्यामध्ये लसूण, खोबरं, बस आणि कोथिंबीर, दुसरं काय नाही.
अच्छा, आता बनवता आहेत सोयाबीनची भाजी, पाहूया आपण. तेल त्यांनी गरम केलं, तेलामध्ये टाकला आहे कांदा. आता तर आम्ही नॉनव्हेज खाणं सोडून टाकलं, पण जेव्हा आम्ही नॉनव्हेज खायचो तेव्हा मोस्ट ऑफ हेच बनवायचे नॉनव्हेज. अप्रतिम, एकदम असे सुंदर बनवायचे, टेस्टी टेस्टी. मी कापून देते तर मला कापू दिला नाही, एवढा मोठा कांदा.
हा, मग थोडं
आता कटकट कटकट करतायत त्याला. थांबा, लाल होऊ द्या.
झालं बाबा.
हा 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 हा, काय करतायत त्या कांद्याला, लालच नाही झालाय तो. आज नाश्त्याला खाल्ले होते ग्रीन मूग डाळचे डोसे, त्याची शॉर्ट व्हिडिओ टाकली आहे, ती पाहू शकता. आहा, झाला लाल कांदा.
नाही झालं.
अरे रे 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 रे. त्याच्यामध्ये टाकलंय ह्यांनी मीठ, मीठ आणि हा पहा असा ह्यांनी मसाला वाटलाय, हा दाखवते तुम्हाला. ग्रीन ग्रीन मसाला आहे हा, मस्तपैकी छान असं वाटतं की कोणती ती पुदिन्यावाली चटणी नसते का, असं वाटतं ती चटणी बनवली आहे. हो हो, खरंच किती ग्रीन चटणी आहे ही. खोबरं आणि काय आहे याच्यामध्ये, खोबरं आणि नॉट धनिया, कोथिंबीर, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं.
धनिया, लसूण, कोथिंबीर.
पण ती अशी मुळात अशी वाटते की ती पुदिन्याची चटणी आहे, कोथिंबीर आणि पुदिना चटणी. सुपर. कसे मॅश करतायत पहा. <laughs> आता हळदी टाकली आहे त्यांनी, हळदी. आणि मग हा आमचा घरगुतीच मसाला आहे जो आई आम्हाला बनवून देते, म्हणजे सासूबाई माझ्या. हा घरचा मसाला आहे, त्यात ते जो टाकतायत तो आईंनी, म्हणजे मे मध्ये आई घरी बनवते हा मसाला गावी. आणि मग आम्हा सर्वांना ही थोडीशी रेड चिली पावडर टाकली आहे त्यांनी, जस्ट लाईक फक्त कलरसाठी आहे ना हो.
कलर.
त्यांचं तोंड पहा, डब्बे कसे लावतायत इकडे तिकडे इकडे तिकडे. पाणी नाही टाकणार, मसाला जळून जाणार तो. पाणी पाणी पाणी.
पाणी पाणी नाही बोललेलं ऐक ना जरा तू.
बस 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 बस, बापरे कसा मसाला फ्राय होणार. काय जेवण बनवतात.
बघा मला पोरां माझ्या हाताचं पोरांना आवडतं.
तुला आवडतं ना हे बघ.
Very nice.
आणि माझा पण बघ. बस ठेवतो आता.
मस्त असा घमघमाट वास सुटलाय, सुगंध, सॉरी सुगंध. आता त्यांनी टाकली आहे त्याच्यामध्ये सोयाबीन, चपातीसोबत खायची आहे
आज बनवते मस्त झणझणीत
सोयाबीन.
सोयाबीन. पोरांना आवडतं माझ्या हाताचं. मी पहिला व्हेज नॉनव्हेज बनवायचो, मस्त नॉनव्हेज बनवायचो, आता बंद केलं नॉनव्हेज.
हो, नॉनव्हेज खूप छान बनवायचे, पण आता सोयाबीन झाली, अजून काय जी मिसळ असते ती खूप छान बनवतात. आणि ह्यांना मुलांना ह्यांच्या हाताचंच हे आवडतं. बस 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 बस, थोडीशी सुकीच हवी आहे कारण की चपातीसोबत खायची आहे. सुटला आहे, काय सांगू तुम्हाला. एकदा ट्राय करा तुम्ही सुद्धा अशी सोयाबीन.
पहिलं तर मी सोयाबीन खातच नव्हती, म्हणजे ॲक्च्युली सोयाबीन असते काय हे मला माहीतच नव्हतं, अजिबात आवडत नव्हती. फायनली त्यांनी झाकण ठेवलं आहे त्याच्यावरती, म्हणजे त्यांचं काम आता झालेलं आहे. माझं काम अजून राहिलेलं आहे कारण की मला चपात्या बनवायच्या आहेत.
अच्छा, माझं काम झालं इकडचं.
बघा कसे पोता मारतायत, म्हणजे clean and clear, very good. जे मेसी झालं आहे ते सगळं त्यांनी पुसून काढलं. Good good job.
सुगंध मस्त असं सुटलाय. तर तर बोलतात आम्हाला भूक लागली आहे, लवकर कर मम्मी चपा.
काय पण काय पण नाही, सुगंध तर सुटलाय मुळातच, पण
काय पण काय काय पण काय असतं, जस बोल ना की बाबा हा मस्त बनवले.
हा मस्त तर तुम्ही बनवता नो डाऊट, पण
मग दोघांना पण भूक लागली आहे, काव काव करतोय. ठीक आहे, आता चपात्या झाले की जेवायलाच बसू.
भजी बनवायची राहिली अजून.
हो, भजी, कांदा भजी बनवते सोनू माझी आज कांदा भजी बनवते. आज बोललो मी आज घरी लवकर आहे, पाऊस पडतोय, तर बोललो आज लेट नाही, आज लवकर आलं तर जरा कांदा भजी बनव. कामाला मला लावला भाजी बनवायला,
हा, कारण की त्यांना आवडते तुमच्या हाताची, त्याला मी काय करणार.
तर
कधीतरी पप्पांच्या हाताची त्यांना खावाशी वाटते. तुम्ही बनवताच एवढी छान, तर मग काय ना आता.
म्हणून आज सोनूला सांगितलं.
बोला बोला, चण्याच्या झाडावर चढवते म्हणून बोला.
हा, ते तर काय सांगायची गरज थोडी आहे. <laughs>
<laughs> नाही नाही
तर आज सोनूला लावलाय कामाला कांदा भजी बनवायला.
हो खरंच बाहेर मस्त मस्त पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय बाहेर, त्याच्यामुळे मग काय नाही येते भजी बनवता, पण बनवायची नाही हे बोला.
बोलो दी तुम्हीच बनवा कांदा भजी. मी बोलो मला थोडी ते कांदा भजी बनवता. बाहेर मस्त पाऊस पडतोय. हा, भजी येते, कांदा भजी येते, बटाटा भजी येते, सर्व येते.
ओ ऐकलं निकुबी? हो हा, आता फरमाईश कोणाकडे करणार?
नाही नाही, पण मी असतोच कुठे ना घरी. <laughs> सो सकाळी उठून जायचं, दीदी बनवून देईल. हा ठीक आहे, दीदी बनवून देईल. नाही बोलतो दीदी बनवेल. मम्मी मला सांगते आणि ते तो सांगते दीदी बनवेल. बघा, सोनूची मस्त अशी चपाती फुगते. सोनूची सुट्टीमध्ये आज मी जेवण बनवलंय ना, म्हणून सोनूला सुट्टी. रस रस्सा बनवलाय मी ना आज, तर सोनूची सुट्टी.
हो हो फक्त भाजी, फक्त भाजी बनवली.
हा, मग भाजी बनवली पण तरी पण
हो मी भाजी बनवली बनवली. एक हप्ताभर बोलत राहील.
बघा कशी भांडते माझ्यावर. फक्त एकदा काय बोललो तर बघा कशी क्या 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 चालू आहे.
पिठाच्या हाताने धुतलेच नाहीये, तशीच लागले कांदा कापायला.
बघितलं, ये इसको बोलते दिमाग.
केस होता याच्यामध्ये, नाही केस होता,
खा खा भाई खा, केस पण खाऊ आम्हाला.
नाही केस होता.
कांदा भजी मध्ये केस पण खा.
केस आला सोनू कांदा भजी मध्ये.
तर मी तुम्हाला टकलं करून टाकलं.
तुला टकला करेल आज पिऊला आणि तुला.
ज्याच्या ताटात केस आला तो टकला.
अच्छा ठीक आहे, बघू आज कुणाच्या ताटात केस होता.
का
तयारी करते सोनू. हे बघा कशी कचरा ठेवले इकडे बाजूला. ते मस्त जरा
तो फुगलाय. त्याला त्याच्या दीदीच्या ड्रॉइंग मध्ये सारखा तो डिस्टर्ब करतोय तिला.
कारण
आणि मी एक मिनिट हा, एक मिनिट हा, ही बघा पिहूनी ड्रॉइंग केली आहे. ही किती छान अशी ना सुंदर अशी ड्रॉइंग केली आहे तिने. आणि हा तिला डिस्टर्ब करतोय जाऊन जाऊन. ही पिहूची आहे ड्रॉइंग बुक. चला आपण कापूया कांदे. मिकू साहेब थोडेसे फुगले, आता आम्ही काय करू शकत नाही त्याच्यामध्ये. सॉरी मम्मी तू बोल, पण आपण काय बोलणार नाही का. नानू मिरची आणजा ना फ्रीज मध्ये प्लीज.
सोनूच्या सोनू म्हणजे जेवण बनवते म्हणजे सोनूला चार माणसं हाताखाली, मला पण कामाला लावते.
ओय
सोनू हे दे, सोनू ते दे,
काय पण हा, काय पण भजी खायची आहे ना?
नाहीतर काय. हा भजी खायचे तर काय आम्हालाच कामाला लावते. म्हणून टाकलं आता मीठ. आज बघूया सोनू कशी चमचमीत भजिया बनवते.
नाही आता ह्याला थोड्या वेळ असंच ठेवणार. मी पिठाच्या ताटामध्येच तिला मिक्स केलंय, एक्स्ट्रा ताट वाढायला नको म्हणून.
हा शॉर्टकट शॉर्टकट काम करते. भांडी घासायला लागतील ना
नाही नाही असं काय नाही, भांडी घासायला लागतात जास्त. तुम्हाला काय
म्हणून शॉर्टकट काम करते. आता मिरच्या कापते सोनू. मिरचीचा हात धुवा काही.
पहिल्याला आता आता हाताने असं मिक्स करून घेणार, चोळून घेणार, म्हणजे याला पाणी सुटेल ना. त्याच पाण्यामध्ये आपण बेसन टाकून आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं कधी पण भजीमध्ये, कारण की मग त्या कुरकुरीत होतात. ह्यांनी जी भाजी बनवलेली ती अशी मस्त झाली आहे. मला कढई हवी आहे म्हणून मला आता कढईतून भाजी,
सोनू हे काय कुठते?
हे थोडेसे धने कुटते
अच्छा कशासाठी ते
हे ह्याच्यात टाकायला ना, कशामध्ये, भजीमध्ये थोडेसे धने टाकले की खूप छान असा सुगंध येतो भजीचा.
भजी बनवतो? अच्छा कुठ बघ मग काय होतं तुझं.
तुम्हाला कुठू का असं
बघा सोनू बनवते एक नवीन नवीन आयडिया बनवून. बाबा धने कुठून टाकते.
नवीन आयडिया काही नाहीये, सगळे टाकतात.
हा सगळे टाकतात. आता लो भजीवाले काय बनवतात ते आपल्याला थोडी माहिती आहे.
आता
आपण आपल्या घरात बनवतो भजी.
असे थोडेसे कुटून टाकलेत मी धने,
चल
हळद है ना.
हा टाक.
पण बाग मला मी पण शिकतो मग.
हा प्लीज.
सोनू बनवते भजीत, आज मी पण बनवू शकणार भजी. अरे दहा वेळा शिकवून झालंय, पण
सेम मसाला आईने दिलेला,
आपलं असं काम नाही ना हे, तरी पण आपण बनवायला शिकूया. पुढच्या टायमाला मी बनवेन भजी नक्कीच. पाऊस पडला तर.
थोडीशी red chilli powder just like कलरसाठीच ना. आणि हे बेसन, बेसन थोडंसंच घेणार आहे मी बस.
सोनू डबा घेऊन आली आहे, तांदळाचं पीठ आहे असं वाटतं.
हा, हे आईने दिलेलं गावचं तांदळाचं पीठ आहे, जे भजीमध्ये टाकलं तर भजी कुरकुरीत होतात मस्तपैकी.
हो,
हो, म्हणून फक्त टू स्पून बस, जास्त नाही.
सिक्रेट आहे म्हणजे सोनूचं.
हा, मस्तपैकी असं मिक्स करणार आहे की हे मिक्स करून घेतलंय. फक्त राहिली कोथिंबीर टाकायला, मी विसरली आहे. कोथिंबीर टाकते आता, मी विसरली कोथिंबीर टाकायला.
हे आणि सोनू बोलते मला शिकवते आणि एक एक वस्तू विसरते याच्यात टाकायचं.
नाही नाही, कोथिंबीर टाकायला विसरली मी.
ठीक आहे, काय नाही, आपल्यालाच खायचं आहे, कुठे बाहेर बघ खायचं नाही जायचं आहे, घरातल्या घरात खायचं.
हम्म हम्म व्हेरी नाईस.
हां बघा बघा कशी चाकून बघते.
हम्म नको टाकू कोथिंबीर, मस्त आलं.
हां हां नको ना, चाकून पण बघताय आणि मस्त आलं असं कच्चंच खा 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 बाई खा सोनू खा.
हम्म नाही, व्हेरी यम्मी. शराब. मी आता फक्त ह्याच्यामध्ये एक स्पून, सॉरी एक ढाकण, एक ढाकण एवढं पाणी टाकणार आहे.
टाकते सोनू,
हा, मी माझ्या अंदाजाने टाकते, तुम्ही एक ढाकण. ही पिहू इथे उभी राहून खुडबुड करते. हे बघा, फक्त एवढंच बस. बघू शकता तुम्ही, हे बघा.
एक ढाकण टाकलंय. हा, हे तर बॉटल घेतली आता तुम्ही समजाल बॉटल ओतली, लक्ष द्या.
हो,
फक्त एक ढाकण टाकलंय.
तेल पण गरम झालंय आपलं.
तेल पण गरम झालंय आता. आणि आज सोनू बनवते मस्त भजी.
चेक करण्यासाठी मी थोडंसं तेलामध्ये हे टाकते की गरम झालं की नाही. बघा, तेल मस्त गरम झालंय, बघू शकता.
हा चालेल चालेल चालेल, गरम झालं. काय बघू शकता? हा सारखंच बोलते, बघू शकता, काय बघू शकता,
हे मी काढलंय. सोनू माझी इन्सल्ट करताय.
बघू शकता.
बघा तुम्ही मला कसे बोलताय ते. हा, आता मी इथे बाजूला पाण्याची वाटी घेतली. माझं तोंड काय दाखवतंय दाखवा.
हा
इथे पाण्याची वाटी घेतली याच्यासाठी की हात जेव्हा आपला असा ओला असतो तेव्हा हाताला चिटकत नाही, म्हणून
वाण्याची वाटे. अच्छा, शिकायला म्हणजे मस्त टाकते सोनू. हे पटापट आहे सोनू, भजीचा धंदा टाकूया आपण.
मी थोड्या मोठ्याच काढते, तुम्ही छोट्या मोठ्या तुमच्या पद्धतीने काढू शकता.
वा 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 वा.
मी थोड्याशा मोठ्याच काढल्या, जसे भजीवाले काढतात तसे. अगेन जर तुमचा हात सुका झाला, अगेन तुम्ही पाण्यात बुडवा.
चला आता होऊ द्या भज्या ना, आता आपण भेटूया जेवायच्या टायमाला.
झाली आहे.
वाव.
मी काढली, माझ्याकडे टिश्यू नाही आहे. ॲक्च्युली टिश्यूवरती ठेवणं खूप गरजेचं आहे. एक्स्ट्रा जे ऑइल असतं ते निघून जातं, पण माझा टिश्यू नाही आहे माझ्याकडे, संपलं आहे. बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते कुरकुरीत कशी झाली. पिऊ एक मिनटं पकड राजा हे बघा, याच्यामध्ये आवाज ऐकू शकता ना तुम्ही, किती क्रिस्पी झाल्यात बघा.
हो.
बघा आवाज ऐका. तांदूळात आम्ही बसलोय जेवायला. जेवणामध्ये तेच जे बनवले की सोयाबीनची भाजी आणि भजी, चपाती आणि सलाड आणि भात. भात ॲक्च्युली दुपारचाच खूप राहिला होता म्हणून मी नाही बनवला. मग चला आपण सुरुवात करूया जेवायला. श्री स्वामी समर्थ.
हम्म. सांग बरं सोयाबीनची भाजी कशी झाली सांग.
सांगते सांग. हा
भजी तर सोनूने मस्त बनवले कुरकुरीत. बघू आता खाऊन.
हम्म
हा चांगले झाले.
खूप सुंदर, खूपच मस्त.
भजी पण कुरकुर कर, कशी भजी खाते बोलली कुरकुर.
हम्म हम्म यम्मी झाली.
चला आता सोनू कुरकुरीत खाऊन झाले तर मी खातो मग कुरकुरीत पहिला भजीच खातो. हम्म चटणी आहे, टेस्टी पण आहे, सोनू. आपण भजीच्या दुकान टाकू, भजीचा धंदा टाकतो.
बोला बोला, भजीचा धंदा टाकूया, ते माहितीच होतं मला.
म्हणून पूर्ण जेवण नाही बनवलं, मी बनवलंय तसा सोयाबीनचा.
हो हो, फक्त भाजी. हा,
कसं बायका कसं कसं माहितीये का, कशी भडकते बघा.
जशी ती काळ्या मसाल्यावाली. हम्म हम्म जशी माझी आई काळ्या मसाल्याचं कालवण बनवायची, सेम ती टेस्ट, सो सेम तो कलर आणि त्या काळ्या मसाल्याची टेस्ट माझ्या आईच्या हाताची, वाव. आणि म्हणून मी ही सोयाबीन खावी लागली मला, नाहीतर मी सोयाबीन अजिबात खात नव्हती. पण टू गुड. चला मग सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग. मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.